Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
तुम्ही लाडू पाठवता तर आम्ही आता भाजपाच्या 'त्या' पदाधिकाऱ्याच्या कार्यालयात मिठ्ठे वडे पाठवू - शहरप्रमुख संभाजी कदम. Not reachable खासदार म्हणून तुम्ही तर प्रसिद्ध. नगर दक्षिण मतदारसंघाचे भाजपाचे खासदार सुजय विखे पाटील हे फक्त बोलघेवडे आहेत. मागील 5 वर्षांच्या कार्यकाळात त्यांना नगर शहर आणि दक्षिणेतील भागात ठोस असे काहीच करता आले नाही. ज्या उड्डाणपूल आणि महामार्गाच्या कामाचे श्रेय घेण्यासाठी त्यांची धडपड सुरू असते, प्रत्यक्षात ही कामे दिवंगत खासदार दिलीप गांधी यांनी मंजूर करून आणलेली आहेत. Not reachable खासदार म्हणून ते जनतेत प्रसिद्ध आहेत. त्यामुळेच त्यांच्यावर डाळ आणि साखर वाटण्याची वेळ आली. शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांनीही विकास कामे दाखवून त्या जोरावर मते मागायला हवी. साखर आणि डाळ वाटून मते का मागावी लागली असे वक्तव्य केले. त्याचा विपर्यास करत खासदारांचे कार्यकर्ते स्वतःच्या नेत्यांचा नाकर्तेपणा झाकण्यासाठी खासदार संजय राऊत यांना प्रसाद पाठवत आहेत. आता शिवसैनिकही खासदार सुजय विखे पाटील यांना मिठ्ठा वडा पाठवून शहरातील दहशत, गुंडगिरी मोडून काढण्याच्या त्यांच्या गोड गोड आश्वासनांची आठवण करून देणार आहेत. नगर येथील खासदार सुजय विखे यांचे समर्थक ॲडव्होकेट धनंजय जाधव यांच्या कार्यालयात हे मिठ्ठे वडे पाठवण्यात येणार आहेत, असा टोला उद्धव ठाकरे गटाचे शहरप्रमुख संभाजी कदम यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे आज बुधवारी लगावला. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.